Hi everyone, welcome back to my channel. मी कोमल तुम्हा सर्वांचं माझ्या चॅनलमध्ये स्वागत करते. तर आज आहे बैलपोळा आणि तशी सकाळपासून धावपळ सुरू आहे. प्रत्येक व्लॉगमध्ये तशी माझी धावपळच असते आणि आज जरा जास्तच आहे, कारण आज आहे त्रिशाच्या स्कूलमध्ये पॅरेंट्स मीटिंग आणि दिवसाचं जे शेड्यूल आहे ना ते सकाळी नाही, काल रात्रीच पूर्ण पॅक झाले. कारण सकाळी उठल्यानंतर आधी बैलपोळ्याची पूर्ण तयारी करायची होती, पूजेची वगैरे, ते शेंगोळे वगैरे बनवायचे आणि हे सगळं काही माझं 12पर्यंत झालं पाहिजे होतं. आणि मग 12 वाजता मला जायचं आहे त्रिशाच्या स्कूलमध्ये पॅरेंट्स मीटिंग असल्यामुळे. परत आल्यानंतर जायचं आहे थोडंसं बाहेर, परत संध्याकाळी पण जायचं आहे बाहेर आणि कुठे कुठे जाणार आहे हे तुम्हाला पुढे व्लॉगमध्ये समजेलच. पण त्याआधी बघा, सकाळी सकाळी नाही ते माझी शेंगोळे बनवायची तयारी सुरू आहे. शेंगोळे म्हणजे आपण जे खाण्यासाठी बनवतो तसे नाही, तर जे बैलपोळ्याला बनवतात बैलांसाठी शेंगोळे, तर तेच, तर ते आम्ही बनवतो गुळामध्ये. असे प्रत्येकजण असेच बनवतं का माहिती नाही, पण आम्ही असे बनवतो. गूळ असतो ना, तर तो पाण्यामध्ये जरा वेळ भिजवायचा आणि त्या पाण्यामध्ये जेवढं पीठ बसेल तर तेवढं पीठ त्यामध्ये मळून घ्यायचं आणि मग त्याचे शेंगोळे बनवायचे. आणि हे शेंगोळे ना मला खायला खरंच फार आवडतात आणि स्पेशल ते गुळाचे असतात ना, मग ते गोड गोड खायला छान वाटतं. आणि खरं सांगू ना तर लहानपणी जसा बैलपोळा बघितला ना मी, तसा अजून तरी कधीच मला पाहायला भेटला नाही. आणि स्पेशली 2012-13मध्ये 2 वर्ष जो बैलपोळा मी पाहिला ना, तर तो मी खरंच म्हणजे खूप मेमोरेबल आहे, मी कधीच तो विसरू शकत नाही. कारण ते 2 वर्ष जे आहे तर आम्ही ब्रह्मपुरी या गावामध्ये राहण्यासाठी होतो आणि तिथला जो बैलपोळा म्हणजे स्पेशली खेडेगावामध्ये जो बैलपोळा असतो ना, तो खरंच पाहण्यासारखा असतो. आणि कदाचित आता माझ्या लेकरांना इथून पुढच्या पिढीला ना तसा बैलपोळा तर खरंच पाहायला भेटणार नाही. कारण ते काय करतात, सकाळी सकाळी मस्त बैलांना आंघोळ घालतात, त्यांची पूजा करतात आणि मग त्यानंतर त्यांना मारुतीच्या मंदिरामध्ये नेतात, छान असं वाजत गाजत त्यांना नेतात, खूप छान असं सजवतात. आणि मग त्यानंतर मारुतीच्या मंदिरला किती 7-8 अशा काहीतरी फेऱ्या मारतात आणि मग त्यांचा बैलपोळा जे आहे ना तिथे संपवतो. म्हणजे खरंच खूप सुंदर बैलपोळा जो असतो ना, तर तो खेडेगावांमध्ये पाहायला मिळतो. पण अजून मला आमच्या गावात संगमनेरमध्ये तरी कधी असा बैलपोळा पाहायला भेटला नाही. आणि खरंच लहानपणीच्या आठवणी असतात ना अशा काही, त्या खरंच फार सुंदर असतात आणि तसा बैलपोळा खरंच मला कधी अजून तरी पाहायला भेटला नाही. बरे चला, आता स्कूलमध्ये आले होते, पॅरेंट्स मीटिंग तर झाली. जेव्हा आले ना तेव्हा एवढं पावसाचं वातावरण होतं, खूप जास्त आभाळ आलेलं होतं. आणि एका तासातच बघा जेव्हा रिटर्न जाते आहे ना, तर एवढं जास्त ऊन जे आहे तर ते पडलेलं होतं. आणि सकाळपासून धावपळीमध्ये जेवण नाश्ता वगैरे आज पूर्ण स्किप झाला होता, त्यामुळे घरी गेल्या गेल्या ना आधी जेवायला घेतला. आणि पिल्लू बघा, मी जेव्हा स्कूलमध्ये जाणार होते तेव्हा त्याला झोपवलं होतं आणि मी घरी येईपर्यंत तो उठून बसला आणि माझ्यावर चिडला होता. मी त्याला बोलत होते पण तो माझ्याकडे बघतसुद्धा नव्हता. आणि बैलांसाठी आपण जे शेंगुळे बनवतो ना तर ते तर मला फार आवडतातच, पण पिल्लूला पण फार आवडलेत. आणि जे बैलांना जे वाहिलेले होते ना ते सुद्धा त्यांनी खाऊन टाकले, चक्क एकसुद्धा ठेवला नाही. जरा वेळामध्ये त्यांनी सगळे संपवून टाकले बघता बघता. आणि बैलपूजा जी आहे ना तर ती आमची फक्त जरा वेळासाठीच देवघरामध्ये राहिली. त्यानंतर अख्खे बैल जे आहेत ना ते आमचे घरभर फिरत होते. काही बैल किचनमध्ये, काही बैल हॉलमध्ये, म्हणजे काही विचारूच नका. बैलपोळा पूर्ण आमच्या घरामध्येच बैलांचा बैलपोळा जो आहे तो सेलिब्रेट केला होता आमच्या स्पेशली पिल्लूने. सगळे बैल इकडे तिकडे आणि त्यातला एक बैलाचा शिंग पण आम्ही तोडून टाकला, म्हणजे सगळं स्वाहा सगळं आजच्या आजच होऊन गेलं होतं. सकाळची सगळी कामं करून त्रिशाच्या स्कूलमध्ये गेले. थोडीशी फार कामं होती बाहेरची, ती आज करायची होती, त्यामुळे गेले. आणि घरची कामं मात्र तशीच राहून गेली, कारण लवकर जायचं होतं, त्यामुळे किचनचं जेवढं काय होतं तेवढं केलं आणि बाकीचं तसंच राहून दिलं. आणि आता मग दुपारच्या वेळी त्रिशा स्कूलमधून येण्याच्या आत सगळं काही क्लीन करून घ्यावं म्हटलं, कारण एकदा का ती आली की मग तिच्या मागं लागावं लागतं, स्टडी कर बाई, जेवण कर बाई. सो त्यामुळे मग सगळं करून घेते, कारण बेडशीटसुद्धा इवन आवरायचं बाकी होतं, त्यामुळे आधी ते करून घेतलं, कारण फरशीवाल्या मावशी पण आता येणारच होत्या. आणि त्या येण्याच्या आधी जर एकदा सगळं घर आवरलं आणि त्याच्यानंतर जर त्यांनी पुसलं ना तर मग एकदा क्लीन असं एकदम क्लीन दिसायला लागतं आणि मग मन पण प्रसन्न वाटतं आणि घर पण प्रसन्न दिसायला लागतं. 2-3 दिवसापूर्वी गेले होते मी औरंगाबादला, तर मग तिकडनं गावावरून येते वेळेस म्हणजे जी लग्नामध्ये जी साडी घातली होती मी पैठणी, ॲक्च्युली औरंगाबादला लग्नासाठी गेले होते तर पैठणी घातली होती. तर तिथे ना पिल्लूने साडीवरती थोडंसं जेवण करते वेळेस थोडंसं सांडवलं होतं जेवण, त्यामुळे थोडीशी ती खरकटी झाली. आणि एवढ्या महागाच्या साड्या असतात ना, मग त्या खराब झाल्या की मग फार टेन्शन येतं. कारण ही पैठणी जी आहे ना तर ती माझी ओरिजिनल पैठणी आहे, जी की माझ्या जेठजीच्या लग्नामध्ये मी घेतली होती आणि जवळपास 13-14 हजाराची ती पैठणी होती. सो त्यामुळे मग एवढं टेन्शन आलं होतं की कसं क्लीन करू आता ह्याला, कारण आपण तशा साड्या सारखं सारखं घेत नाही. पण हरकत नाही, घरच्या घरी ड्राय क्लीन कसं करायचं हे तुम्हाला मी नेक्स्ट व्लॉगमध्ये सांगतेच किंवा मग शॉर्टमध्ये तरी शेअर करेल, कारण सध्या माझ्याकडे एवढा टाईम नव्हता की मी ते लगेचच क्लीन करू.
सध्या मी फक्त ती पैठणीची घडी करून साईडला ठेवून दिली आणि आता जरा वेळानंतर त्रिशा स्कूलमधून आल्यानंतर वगैरे जेव्हा टाईम मिळेल तेव्हा ती ड्राय क्लीन करेल. घरच्या घरी पण आपण ड्राय क्लीन करू शकतो. बाहेर जर ड्राय क्लीन करायला टाकल्या एवढ्या महागाच्या साड्या तर त्याचं फिनिशिंग जाण्याची शक्यता असते किंवा मग कलर पण आहे तो थोडासा डल दिसायला लागतो. त्यामुळे घरच्या घरी ड्राय क्लीन कशी करायची लवकरच तुमच्यासोबत शेअर करते. आणि 15-20 दिवसांपासून जे आहे ना तर एवढे सगळे कपडे जे आहे प्रेसचे तर ते द्यायचे होते. म्हटलं आज एवढं काम जे आहे तर ते फायनली करूनच टाकू, कारण आता गणपती, नवरात्र, दिवाळी, दसरा सगळे सण येत आहे आणि सगळ्यांना आमच्या घरामध्ये तरी प्रेसचे कपडे घालायचे.
सो त्यामुळे
त्यामुळे ना आधी हे कपडे जे आहे तर हे लॉन्ड्रीवरती पाठवून देते, कारण बरेच दिवसापासून हे बेडवरती असेच पडले होते. कारण काय होतं ना, एकदा जर मी खाली गेले तर मग ते खाली किचनमध्ये, खालच्या हॉलमध्ये तिकडेच माझं जास्त वेळ दिवसभर बसणं होतं, वरती काही येणं होतच नाही. जसा खाली एक फ्लॅट आहे तसाच फर्स्ट फ्लोअरवरती पण एक फ्लॅट आहे. 2 फ्लॅटमध्ये आमचं घर आहे. खाली हॉल, किचन, देवघर, बेडरूम, तसंच same as it is same जसा खाली फ्लॅट आहे तसाच वरती फ्लॅट आहे. पण मग ते सारखं सारखं खालीवर करणं, खालच्या 4 रूम, वरच्या 4 रूम, सगळं काही म्हणजे पॉसिबल नाही होत. एकदा का म्हणजे खाली गेले की मग खालीच माझं मन रमून जातं, वरती यायचा मला फार जास्त कंटाळा येतो. मग त्यामुळे कधी कधी ना हे कपडे वगैरे जे असतात तर ते असेच पडून जातात. पण फायनली म्हटलं आज ते करूनच घेऊयात, कारण संध्याकाळच्या वेळी मला जायचं होतं माझ्या नंदेकडे आणि आज सकाळपासून इकडे तिकडे जाण्यातच वेळ जातोय. जसं मी तुम्हाला सांगितलं की आता मला बड्डेला जायचं होतं संध्याकाळी, तर त्यासाठीच रेडी होती मी. पिल्लूला झोपवलं, जवळपास 4 वाजले होते. पिल्लूला झोपवलं आणि पिल्लू उठण्याच्या आत म्हटलं तयार होऊयात तर, आणि मी तयार होते म्हणजे जे मेकअप वगैरे केला ना याचा डिटेल व्हिडिओ मी गेट रेडी विथ मी असा शॉर्ट व्हिडिओ मिनी ब्लॉगमध्ये शेअर केलेला आहे, माझ्या चॅनलवरती आहे, तुम्ही नक्की जाऊन चेक करू शकता. आणि सध्या ना मी रिसेंटली काही प्रोडक्ट मागवले होते ऑनलाईन नायका ॲपवरून, तर त्याच प्रोडक्टने आज मेकअप केला होता. एवढा छान झाला होता की कायच सांगू, आणि एवढा नॅचरल मेकअप दिसत होता. म्हणजे मी 2-3 प्रकारच्या क्रीम्स पण त्यावरती लावल्या, पण असं वाटतच नव्हतं की मी एवढ्या क्रीम वगैरे लावल्या असेल. एकदम नॅचरल स्किन माझी दिसत होती. आणि ते प्रोडक्टची लिंक पण तुम्हाला हवी असेल तर मी नक्की शेअर करेल.
त्रिशा इकडे बघ, पटकन बघ.
आणि एक रिसेंटली मेकअपचा व्हिडिओ पण शेअर केलेला होता, त्याच्यामध्ये डिटेलमध्ये मी या प्रोडक्ट्सबद्दल सांगितलेलं आहे, तो पण व्हिडिओ एकदा नक्की चेक करा. घरच्या घरी makeup kasa karaycha, स्पेशली आपण गृहिणींनी आता सण समारंभ तर सुरू झालेलेच आहेत, तर लवकरात लवकर कसं तयार व्हायचं, स्वतःची hairstyle स्वतःच कशी करायची याचा व्हिडिओ पण मी शेअर केलेला आहे.
यशी इथंच ती ही राहते बर का. ज्योत्स्ना.
बड्डे वगैरे सेलिब्रेशन झालं, जेवणं पण आमची तिकडेच झाली आणि घरी जाण्यासाठी जवळपास आम्हाला 8 वाजले. आणि जेव्हापासून channel monetize झालं आहे ना तेव्हापासून मला असं झालं की मी तुमच्यासोबत काय काय गोष्टी शेअर करू, पूर्ण दिवसाचं शेड्यूल जे आहे तर तुमच्यासोबत शेअर करत असते.
गोल्डन सिटीचा कचरा आणून इथं टाकायच्या कोणाची कोण आहे लोक. काय तू बघायला यायची का गोल्डन सिटी? आता आमच्या तिथं कार्यक्रम व्हायचे सेंटरला
पण आज ना तुम्हाला एक विचारते की तुम्हाला कोणत्या टाईपचा कंटेंट माझ्या व्हिडिओजमध्ये, माझ्या चॅनलवरती पाहायला आवडतो, मला नक्की कमेंट करून सांगा. बरं चला, कालच्या दिवसाचा जो व्लॉग शूट केला होता ना, तर तो थोडा शॉर्टमध्ये होत होता, त्यामुळे दुसऱ्या दिवशी पण थोडंफार शूट केलं. आणि आत्ता ना मी तुमच्यासोबत एक फेस पॅक शेअर करणार आहे, तो की मोस्ट व्हायरल ऑन यूट्यूब असा फेस पॅक आहे, जो की हळदीचा. पण त्याच्यामधली ना एक गोष्ट मला आवडली नाही, ती म्हणजे ते हळद असते ना, तर ती म्हणजे अशी तव्यावरती रोस्टेड करून घ्यायची, भाजून घ्यायची. पण जे मी पाहिलं चॅनलवरती, यूट्यूबवरती की जे हळद आहे तर ती भाजतात, पण ती हळद जी आहे ना ते पूर्ण ब्लॅक होईपर्यंत भाजतात. तर माझं पर्सनली असं मत आहे की जर आपण हळद पूर्ण ब्लॅक होईपर्यंत भाजली तर ती करपून जाईल किंवा मग ती डेड होऊन जाईल, एकदम ड्राय डेड अशी हळद होऊन जाईल आणि ती निकामी असेल. कारण त्याच्यामध्ये काही जे आपल्याला व्हिटॅमिन्स म्हणजे जे काही आपल्याला लागतं आहे आपल्यासाठी जे इम्पॉर्टन्स आहे, तर ते घटक त्यामधले डेड होऊन जातील असं मला पर्सनली वाटतं. सो त्यामुळे हळद जी आहे ना तर ती मी थोडीशी डार्क येलोश ब्राऊन अशी होईपर्यंत भाजून घेतली. आता याच्यामध्ये आपल्याला टाकायचा आहे थोडासा मध आणि मधामध्ये जो स्वीटनेस असतो, जे ग्लुकोज असतं ते आपल्या स्किनला तर मॉइश्चराईज करतं, स्किन खूप छान दिसायला लागते. आणि हळदीचं तर काही विचारूच नका, सगळ्यांना तर माहीतच आहे की हळद खूप इफेक्टिव्ह असते आपल्या स्किनसाठी. लगेचच आपल्या जर म्हणजे जेव्हा कधी आपण हळद आपल्या फेसवरती अप्लाय करतो तर आपली स्किन जी आहे ती गोल्डन ग्लो द्यायला प्रोव्हाइड करते आपल्याला. आणि आता बघा, त्याच्यानंतर मी त्याच्यामध्ये टाकलेलं आहे थोडंसं कोकोनट ऑइल. आणि हा फेस पॅक जो आहे ना तर तो खूप व्हायरल झाला होता आणि मला तो ट्राय करायचाच होता. म्हटलं चला आज तुमच्यासोबत शेअर करूयातच याचं रिव्ह्यू काय असेल, म्हणजे खरंच हा इफेक्टिव्ह आहे का. तर आता हा बनवला आहे, आता मी फेसवरती अप्लाय करून घेते आणि त्यानंतर पाहूयात तर तो आपल्या फेसवरती कसा इफेक्ट देतो ते. तसं तर स्किन केअर करणं आपल्यासाठी ना फार गरजेचं असतं. आणि आता बघा ना, मी आहे किचनमध्ये, पिल्लूला झोपवलं आहे आणि पिल्लू उठण्याच्या आत जे आहे ना मला तुमच्यासोबत हा फेस पॅकचा रिव्ह्यू शेअर करायचा होता आणि थोडंफार माझं पण स्किन केअर होऊन जाईल. आणि जेव्हापासून मी यूट्यूब चॅनल ओपन केलं आणि जेव्हापासून monetize झालं आहे ना तेव्हापासून कोणकोणत्या नवीन गोष्टी तुमच्यासोबत शेअर करू ना, तर हेच ट्राय करत असते. कदाचित तुम्हाला माझे व्हिडिओज पाहून वाटत पण असेल की ही काय सारखं सारखं हा फेस पॅक तो फेस पॅक लावत असते, पण मी जे फेस पॅक यूज करते वेगवेगळ्या प्रकारचे तर ते कदाचित तुम्हाला पण इफेक्टिव्ह असतील, तुम्ही पण नक्की ट्राय करत जा. आणि मध्ये मध्ये ना जेव्हा मी हे स्किन केअर करत नव्हते त्याच्या आधी माझी स्किन खूप ड्राय झाली होती आणि जेव्हापासून मी वेगवेगळे म्हणजे आठवड्यातून एकदा तरी वेगळा असा एक तरी फेस पॅक घरच्या घरी होममेड असा फेस पॅक ट्राय करते ना, माझी स्किन खूप मॉइश्चराईज तर झालीच आहे, आणि सोबतच स्किन माझी ग्लोईंग पण करायला लागलेली आहे. आणि जेव्हा आपली स्किन छान असते, ग्लोईंग असते आणि तेव्हा जर आपण मेकअप केला ना तर स्किनवरती तो पण छान असा मर्ज होतो आणि जो आपण मेकअप करतो ना तो प्रॉपर बेस आपल्या फेसवरती बसतो आणि मेकअप पण ना एकदम नॅचरल दिसायला लागतो. हा माझा अनुभव आहे, कारण जवळपास 1-2 महिने तर झाले मी स्किन केअर तर करतेच, सोबत ते हेअर केअर पण करते, तुम्हाला माहीतच असेल. आणि मला माझे हेअर्स फार आवडतात. बरं चला, फेस पॅक तर लावून झाला. आता फेस पॅक आपण कोकोनट ऑइल टाकतो त्यामुळे हे काही ड्राय होत नाही. सो त्यामुळे 10 मिनिट ठेवायचं स्किनवरती आणि त्यानंतर रोज वॉटर घ्यायचं आणि त्यानंतर थोडंसं फेसवरती स्क्रब करायचं, सोबतच थोडंफार मसाज पण करून घ्यायचं, कारण जे कोकोनट ऑइल आणि जे मध आहे ना ते आपल्या स्किनमध्ये छान असं मर्ज होतं. आणि बघा माझं जवळपास झालंच होतं, पण पिल्लू उठून आलं आणि कॅमेरा ओढायचा प्रयत्न करत होतो, पण आता तो झोपेतून उठला आणि त्याला घेण्याची मला पण घाई होती, त्यामुळे माझं इथं सगळं स्पीडमध्ये चाललं आहे. पण तुम्ही पाहू शकता ऑइल असल्यामुळे फेस पॅक काही ड्राय होणार नाही. सो त्यामुळे थोडंसं रोज वॉटर घ्यायचं आणि फेसवरती स्क्रब करायचा. हा जो फेस पॅक आहे ना तो खरंच इफेक्टिव्ह आहे, मला आवडला पण तो. पण फक्त एवढंच आहे की जे ते हळद असते ना तर ते एकदम काळी होईपर्यंत म्हणजे ब्लॅक अशी ब्राउनिश होईपर्यंत ती भाजून घेतात, तर एवढी भाजू नका, कारण खरं.